सर्वांना नमस्कार. आता सकाळचे वाजलेच 8:30 आणि थोडं कापूस लावायला शेतात जायची गडबड आहे. मी बसलो होतो थोडं थोडं गाडीत. रात्रीपासून गाडी पावसामध्ये उभी आहे. म्हणलं काय आहे, थोडी गाडी चालू करून ठेवली म्हणजे मग नंतर पुन्हा स्टार्ट करायला अडचण येत नाही म्हणून थोडी स्टार्ट केली. आणि आता बघू कापूस लावण्यासाठी सगळ्या जणांना जायचे, घरचे सगळे जाणार आहेत. बघू आता कोणाकोणाचं उरकलं आहे. तिकून आमची छकू आवाज देती. बघू छकूचं बी काय चाललंय. सोड खाली सोड.
पाणी सकट काढा ना.
आम्हाला जायची कापूस लावायला आता. तुला यायचंय? हा, कापसाच्या रानात जायचंय आम्हाला मस्तपैकी कापूस लावायला. आहे का नाही छकू? कशी चलती पळती मोर. चिवची काय गडबड चालली. चिव घास ना भांडे पटापटा चिवळे. जायचंय आपल्याला रानात चिव. छकूची आजी कशी लाजून लाजून बाजूला सरकती.
बोट काढू का पोळू?
मागा काय केलं आज खायला? कुठे गेली गड्या मागा? खावता खायला काय केलंस? उरका जरा पटापटा उरकत घ्या, जायचंय रानात लवकर.
ग बस काढ. ए तशी नको काढू. त्याची सीमा मला खाऊ. खरंच भाऊ येड्याची. खरंच भाऊ येडी.
शुभमराव कसे झोपलेत आरामशीर, कोणाची एक नाही दोन नाही, रातभर जागलेत.
लेकराला रानात जायचंय भाऊ, माऊली का येऊन घालते.
गणपा सारखा मोबाईलमध्ये डोकं घालून असतो, काय करतो बिचारा काय माहीत.
आपली जायचं आपल्याला पण.
आलोय मित्र शेतामध्ये आता. माझ्या पाठीमागं बघू शकताय, झाली एकदाची कापसाची लागवड सुरू. तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे कापसाची लागवड सुरू झाली फुली पाडून. आणि 4 जातीच्या 4 पिशव्या आहेत मित्रांनो. 2 ही बघू शकताय धनदेव, नंतर 2 नवनीत आहेत मित्रांनो. हे बघा, हे 2 नवनीत आणि एक राशीची. हे बघा एक राशी. अशा प्रकारे 4 पिशव्या 2 एकरमध्ये. 2 बियाच्यामध्ये अंतर साधारण मित्रांनो ठेवलेलं आहे 2 बाय 4चं. प्रत्येक ह्याच्यात रोपाची संख्या एकच आहे, म्हणजे एक बी टाकलेली. अशा पद्धतीनं आज कापसाची लागवड सुरू आहे. काल पाऊस झाला कापूस लावण्यापुरता आणि मग आज निर्णय घेतला की चला बाबा आज कापसाची लागवडच करून घेऊ. अशा प्रकारे बघू शकताय कापूस लावायला सगळी घरचीच मंडळी. समोर ऊस आहे. चला आता मी बी त्यांना कापसाला थोडा हातभार लावू लागतो. मी मित्रांनो हे बघा 6 माणसं होती सरकी लावायला कापूस लावण्यासाठी. एकदाचा कापूस लावून झालाय. आता दुपारचे वाजले 2. 2 वाजता कापूस लावून फायनल झाला आहे. आणि वातावरणात आता तर खूपच गरमाट झाली, असं वाटतंय आत्ता पाऊस येतोय की काय. आभाळात सुद्धा काळे काळे ढग गोळा झाले, कुंद असं वातावरण बनलं आहे. आणि कापूस लावल्यामुळे आज सगळ्यात मोठं टेन्शन कमी झालं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.